नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Home Cooking किचनमध्ये. आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत कोबीपासून असा एक भन्नाट पदार्थ. अगदी घरातले लहानच नाही तर मोठेसुद्धा कोबी खायला कंटाळा करतात. अशा वेळेस कोबीची ही वडी एक उत्तम पर्याय आहे. अशा पद्धतीने कोबी खाल्ला जातो. तर हा पदार्थ जो आहे तो अतिशय सोपा आहे, झटपट होणारा आहे आणि अगदी तुम्ही कोथिंबिरीची वडी किंवा आपण वेगवेगळ्या प्रकारची भजी पाहतो त्याला एक उत्तम पर्याय देखील आहे. तर हा पदार्थ घरातले सगळेच आवडीने नक्की खातील. तर अतिशय सोपा असा पदार्थ, भरपूर टिप्ससहित आजचा व्हिडिओ मी शेअर केला आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. इथे वडीसाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. अर्धी वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी बेसन पीठ, दोन वाट्या किसलेला कोबी, एक वाटी कोथिंबीर आणि अर्धी वाटी हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा. त्याचबरोबर आपण एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा हळद घातलेली आहे आणि त्याचबरोबर आता आपण इथे चवीपुरतं मीठ देखील घातलेलं आहे आणि दोन तीन चमचे पांढरे तीळ आपण इथे घातलेले आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी लगेच घालून घ्यायचं नाही, कारण कोबीला मीठ मिरचीमुळे पाणी सुटतं. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर अगदी दोन तीन चमचे आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम घालायचं नाही, नाहीतर पीठ खूप जास्त सैलसर होऊन जाईल. तर ही वडी अगदी झटपट होते, म्हणजे अगदी अगदीच वीस पंचवीस मिनिटांमध्ये होणारा पदार्थ आहे. पीठ या पद्धतीने आपल्याला हलकंसं सैलसर मळून घ्यायचं आहे. आता आपण स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत आपण ह्या प्लेटला ऑइलिंग करून त्यावरती पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत. तुम्हीही जरूर घाला, यामुळे वडीला खूप छान चव येते. आणि आता आपण यामध्ये एकसारखी वडी थापून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला हाताच्या साहाय्याने एकसारखी वडी प्लेटला थापून घ्यायची आहे आणि तुम्ही पाहू शकता याच पद्धतीने आपल्याला पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. म्हणजे खूप जास्त दाटसरही नको, मग वडी दाटसर होते आणि चिवट अशी लागते, व्यवस्थित तळली जात नाही आणि सैलसर करायचं आहे, ज्यामुळे काय होतं व वडी अशी खुसखुशीत होते. वरून देखील आपण पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत. आता आपण स्टीमरमध्ये ही वडी उकडून घेण्यासाठी ठेवणार आहोत. अगदी पंधरा मिनटं ही वडी ठेवली की व्यवस्थित शिजली जाते ती. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपण आता स्टीमरमध्ये पंधरा मिनिटासाठी वडी ठेवून देणार आहोत. पंधरा मिनटं झालेले आहेत आणि आता आपण पाहूया की आपली वडी शिजली का. तर तुम्ही पाहू शकता नाईफ क्लीन बाहेर येतोय, म्हणजे आपली वडी शिजून रेडी आहे. आणि आता आपण तिला एक पाच मिनिटभर थंड होण्यासाठी ठेवूया आणि हव्या त्या शेपमध्ये आपण तिचे तुकडे करून घेऊ शकतो. तुम्ही पाहू शकता वडी अलगद निघत आहे, म्हणजे अगदी ती व्यवस्थित शिजली देखील आहे आणि ती खाली चिटकलेली देखील नाही.
जास्त पातळ पीठ झालं तरीसुद्धा वडी तळताना प्रॉब्लेम येतो किंवा घट्ट झालं तर ती चिवट होते. त्यामुळे याच पद्धतीने पिठाचं आणि कोबीचं प्रमाण ठेवलं तर वडी अतिशय खुसखुशीत होते, त्याचबरोबर वरून छान क्रिस्पी आणि चविष्ट देखील होते. तर हेच प्रमाण वापरून तुम्ही या पद्धतीने वडी नक्की बनवून पहा. आता तेल गरम झालेलं आहे आणि आपण वड्या तळून घेत आहोत. तुम्ही हवं तर शालो फ्राय देखील करू शकता किंवा तळूनही घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता अगदी गोल्डन रंगावरती आपण आपल्या वड्या व्यवस्थित तळून घेतलेल्या आहेत आणि त्याला साईडने कडा सुटलेल्या आहेत, म्हणजे ते अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत आतून. तर आता आपण तुम्ही इथे पाहू शकता वड्यांचा लुक कसा दिसत आहे. अगदी म्हणजे खूपच चविष्ट लागतात, रुचकर होतात. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने हेच प्रमाण वापरून या पद्धतीने वडी नक्की बनवून पहा आणि कमेंट करून सांगा की कशी वाटली तुम्हाला. तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.